विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले कराड उत्तरचे आमदार आदरणीय मनोज दादा, आदरणीय व्यासपीठ आणि या गावातील सर्व महिला भगिनी आणि बंधू आणि या दादांच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, विकास ही कधी न संपणारी प्रक्रिया आहे. आपण जर महाराष्ट्राचा इतिहास घेतला, अनेक लोक महाराष्ट्रात होऊन गेले. माझं गाव ही कराड आणि कडेगावच्या शिव असल्यामुळं सांगली जिल्ह्याचा माझा जास्त प्रसंग येतो. माझे पूर्ण नातेवाईक आहेत, त्यातील 80% नातेवाईक हे सांगली जिल्ह्यामध्ये आहेत. पतंगराव कदमांच्या सारखा नेता सोनसळसारख्या एका डोंगरामध्ये जन्माला आला. अविरत काम त्यांनी केलं. सगळ्यात जास्त टेंभू योजनेचा जर लाभ कोणी उठवला असेल तर ती पतंगराव साहेबांनी उचलला असेल. कंटिन्यू कुठल्याही मंत्र्याकडे जाताना किंवा कोणत्याही विभागाकडे जाताना पतंगराव साहेबांच्या हातात फाईल असायची आणि त्या मंत्र्यांची सही त्या फाईलवर घ्यायचे. इतकं काम त्यांनी केलं. दादा, तुम्ही कराड उत्तर हा यशवंतराव चव्हाण साहेबांचा मतदारसंघ आहे की ज्या मतदारसंघामध्ये अजून अखंड रस्त्याची कुठं कुठं रस्ते नाहीत किंवा आज दोन तालुका जोडण्याचं धरून त्याला सुर्ली आणि वाघेरी ही गावं अजून जोडली नाहीत. ते असं अनेक प्रश्न आहेत की जी त्या प्रश्नाकडे आज तागायत कुणी बघितलंच नाही. आता इथून जर आपण गेलं तर ते सांगली जिल्ह्याची शिव आहे. इथनं जर मधनं रस्ता झाला तर सांगली जिल्हा खूप जवळ होईल किंवा दळणवळण खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकतं. अशा गोष्टी आहेत. त्या पाण्याच्या योजना आहेत, जेणेकरून आज पाणी हा जीवनातले मूलभूत भाग आहे माणसांच्या. त्या योजना भरपूर आपल्या तालुक्यामध्ये राहिलेल्या आहेत. आपल्या तालुका हा कृष्णा नदी आपल्या तालुक्यातून वाहते. आज RR आबांनी जर पाहिलं असेल तर आपण 153 किलोमीटर पाणी आपल्या तालुक्यातून नेलं. आज जयकुमार गोरे नावाची एक व्यक्ती निवडून आली माणमध्ये. त्याच्या आधी सदाशिवराव पोळ नावाचे आमदार होते की ते म्हणायचे काय होणारच नाही, होणारच नाही. परंतु एक धाडसी युवक तिथं पुढं आला आणि त्यानं त्या मतदारसंघाचा कायापालट करून दावला. तसा दादा तुम्ही सुद्धा आपल्या मतदारसंघाचा कायापालट करावा. आम्ही अनेक आमदारांची दादा उदाहरणं देता येतील. विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्री असताना एक टॅक्सीवाला होता लातूरचा आणि त्या टॅक्सीवाल्याची टॅक्सी रात्री 11:30 वाजता मुंबईत अडवली ट्रॅफिक पोलिसांनी. अडवल्यानंतर त्यांनी विलासराव देशमुख साहेबांना फोन लावला डायरेक्ट आणि त्यावेळेला विलासराव देशमुख साहेब हे निवांत असतील किंवा त्यांच्या PA तो फोन उचलला आणि विलासराव देशमुख साहेबांच्याकडे तो फोन दिला. साहेब, मी अमुक अमुक लातूर जिल्ह्यातील तुमच्या मतदारसंघातला अमुक अमुक गावचा मी माणूस आहे आणि साहेब माझी टॅक्सी अमुक अमुक ठिकाणी अडवल्या असं सांगितलं. तर त्यावेळेला ते म्हणजे दे ते कोण पोलीस आहे त्याला फोन. फोन दिल्यानंतर मी मुख्यमंत्री विलासराव देशमुख त्याला पटनच, मुख्यमंत्री टॅक्सी सोडवायला फोन करतो म्हणजे त्या पोलिसाला पटनच. शेवटी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला सांगितलं आणि तिथं पाठवून दिलं आणि त्यावेळेला ती टॅक्सी सुटली. म्हणजे अशी काम करायची पद्धत होती, म्हणून ती जनतेतले नेते होते. सर्वसामान्यांची नाळ ओळखणारा नेता दादा तुम्ही मला वाटता. आज निलेश लंके साहेबांना आम्ही कोरोनाच्या काळात चांदीची गदा आणि 1 लाख रुपये आम्ही घेऊन गेलो होतो. कोरोना केसरी किताब आम्ही महाराष्ट्रातल्या पैलवानांच्या वतीने दिला होता आणि तिथं गेल्यानं खूप मोठं कोविड सेंटर होतं. 5 कार्यालय एकत्र केली होती आणि 5 कार्यालयात 1100 पेशंट होते त्यावेळेला. मग तिथं वर जास्त तर आम्ही धाडस केलं, पण आज जायचं काही धाडसच होईना झालंय. सगळी म्हणजे आपल्या बाहेरच्या बाहेरच्या दिव्यानं आपलं निघून जाऊया, डोक्याला ताप नको, कोरोना झाला म्हणजे घरात घ्यायला नाही ते परत. <laughs> निसर्ग होतं. आम्ही गेलो आत कोविड सेंटरमध्ये गेलो, लंके साहेबांनी गेले गेल्या खात्यावर टाकला माझ्या. 4 वाजल्या होत्या, पूर्ण कोविड सेंटर फिरवून धावला आम्हाला. लंके साहेबांचा मुलगा त्यावेळेला 8 ते 9 वर्षाचा होता आणि तो टी शर्ट आणि बरमुडे खेळत होता कोविड सेंटरमध्ये. त्याला कोण धरलं नव्हतं. त्यावेळेला 2 महिलांनी एक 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 बारकी त्यांची मुलगी एका महिलेची पाक अशी घामानं भिजली होती, ती तिथं आली. तिथं आल्यानंतर ती म्हणाली की साहेब आम्हाला एवढा स्कोर आणि आम्हाला कुठल्याच दवाखान्यात ऍडमिट करून घेण्यात आले. त्याला साहेबांनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवला, 2-3 जण ते कार्यकर्ते बोलवलं. म्हटले तुम्ही रेमडेसिवीर इंजेक्शन घेतले का? म्हटले नाही घेतलं. ठीक आहे म्हटले, यांनी जेवण वाढा म्हटली आणि तिथं आराम करायला हवा, त्यांनी खोट द्या.
8:30 वाजता दादा आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्या पेशंटाच्याकडे. 8:30 वाजता ते नुसते जेवणावर पूर्ण बरं झालं होतं पेशंट. मी ह्या गोष्टी का सांगतो या, तर गरीब माणसाचा काय विकास ही गरजेचीच आहे गोष्ट, पण सर्वसामान्य माणसाला वैयक्तिक कामं सुद्धा खूप महत्वाचे असतात. कोणाचं रेशनिंग कार्ड असेल, आज हसन मुश्रीफ साहेब बाहेर बसते ती 6:30 वाजता आणि 500-600 माणसं 7 वाजता सकाळी त्यांना भेटायला येतात. एखादी जर महिला आली की साहेब मला कोणच नाही आणि माझं पोरगं पण सांभाळत नाही, मला घरात नाकलून दिले, त्यांची PS आहे. श्रीनिवास पाटील साहेब ज्यावेळेला मुश्रीफ साहेब ज्यावेळेला मतदारसंघात असतील त्यावेळेला कलेक्टरने, SPने, तिथल्या अधिकाऱ्यांनी सगळ्या 6:30ला फोन चालू ठेवून बसायचंच घरात. म्हणजे आता ते माहिती का मी सांगतोय त्या गोष्टीची. आणि 6:30ला फोन जातो, ते अरे अरे अशाच एक लेडीज आल्या, महिला आल्या आणि तिचं रेशनिंग कार्ड काढ आणि तिला ती पेन्शन बसवती, योजना बसू. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त ज्या योजना आहेत त्या दादा, त्या योजना ह्या कागल मतदारसंघात आहेत वैयक्तिक लाभाच्या. म्हणून असल्या काळात सुद्धा मुश्रीफ साहेब मुसलमान समाजात असून ती निवडून येते आणि अजून पण येणार. ही त्यांची कामाची पद्धत, ती धमक तुमच्यात आहे की दादा, धमक तुमच्यात आहे. मी तुम्हाला सांगतो, खूप प्रचंड काम करायची तळमळ तुम्हाला आहे. आणि वैयक्तिक आज कार्यकर्त्यांचं काय काम आहे, शंभर मगाशी म्हणालो की दादांच्या पर्यंत माणसाला पोहोचवणं गरजेचं आहे. आपण वैयक्तिक कामं असतील, विकास कामं असतील, कोणाचा ऑपरेशन आहे, कोणाचा डोळ्याचा चष्मा आहे, कोणासाठी फोन लावायचा आहे, ही दादांनी काय प्रत्येक गावात जाऊन दादा विचारू शकत नाहीत. परंतु आज आपल्यासारख्या कार्यकर्त्यांची एक जिम्मेदारी आहे की ज्याला ज्याला गरज आहे अशा माणसांनी आपण दादांच्या पर्यंत पोहोचवलं पाहिजे तळमळीत. त्याशिवाय दादा ही कामाची व्यक्ती आहे, तळात कसं कळणार, कळणार नाही ना तसं. म्हणून आज सर्व माणसां कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की दादांचं नेतृत्व जर भविष्यात मोठं करायचं असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी कराव्या लागतील. आज राजू कदमांच्या सारखा हा खूप वर्षाचे माझे मित्र आहेत. आम्ही जरी विरोध पार्टीला जरी होतो तरी राजूभाऊ जर माझी खूप दिवसाची मैत्री आहे, खूप अतिशय काम करणारा चांगला माणूस, कुणाचं माप न काढता काम करणे प्रामाणिकपणानं म्हणजे राजेंद्र कदम. खूप शिकायला मिळतं राजूभाऊ, तुमच्याकडे खूप शिकायला मिळालं राजूभाऊ. कारण कारखान्याच्या इलेक्शनला कधी राजूभाऊचा फोन येईल उठवून नेईल, झोपून देत नव्हतं ना बसून देत नव्हतं दादा. खूप तळमळ कामाचे असणारा माणूस आज राहुल पाटील असतील, अतिशय माणसं चांगले दादा. आणि अजून 4.75 वर्ष दादा तुमच्याकडे खूप नवीन माणसं चांगली जोडली जातील तुम्हाला, निस्वार्थी काम करणारे. फक्त हळूहळू त्यांना अनुभव येईल.
की हा काम करणारा व्यक्ती आहे आणि या व्यक्तीच्या पाठीमागे आपण उभा राहिलं पाहिजे. आणि सर्व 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 लोक जे गोरगरीब असतील, कष्टकरी असतील, सर्व समाजाचे असतील, ते सर्व दादांच्या पाठीमागे उभं राहतील. आणि राजूभाऊ, बरंच नारळ फोडलं तुम्ही, दुसऱ्या गावाला काय फंड ठेवला नाही कळत झालं. दुसऱ्या बी गावचा फंड राजूभाऊने आणला. असू द्या, खूप तळमळीनं काम करणारा माणूस आहे राजूभाऊ. एकच राजूभाऊ तुम्हाला सांगतो, धनाभाऊ आमच्या पैलवान आहेत तुमच्या पार्टीला. आज अतुलभाऊची मुलगी दादा नॅशनलला मेडल आहे, तिचं सुवर्ण पदक, आणि एक महिला म्हणून खूप नाव महाराष्ट्रामध्ये आहे. अतुलभाऊंचं कष्ट मी बघतो. एखादी पैलवान करणं, ती बी महिला पैलवान करणं खूप त्रासाचं आणि कष्टाचं काम आहे. माझ्या तालमीमध्ये अतुलभाऊ 4-4, 5-5 तास वेळ देतात. माझी स्वतःची तालीम असून मला तिथं जाता येत नाही. म्हणजे त्यामुळेच वेदांतिकासारखी एक पैलवान हजारमाचीसारख्या गावात घडली. आज या गावामध्ये राजूभाऊ पुढचा सत्ता आल्यानंतर पहिला ठराव तालिमीचा द्यावा आपण. आपली कुस्तीची परंपरा आहे. धनाभाऊ कुठे गेले? ते धनाभाऊ तुमचं काम राहील आणि वस्ताद म्हणून तुमची जिम्मेदारी राहील की या गावात तालीम बांधली म्हणून काम झालं नाही तर तुम्ही रोज तालमीत जाऊन बसलं पाहिजे, जेणेकरून तुमचं सुद्धा आयुष्य वाढेल आणि एक नवीन चांगली पिढी ही तालमी कुस्ती क्षेत्रामध्ये येईल. महिलांना माझी विनंती आहे की आपला मुलगा हा ग्राउंडवरती खेळला पाहिजे. रोज मोबाईल पोरगं रडले की धर मोबाईल आणि बस. खूप वाईट दिशेने पिढी चाललेली आहे. ती जर पिढी आपल्याला बाहेर काढायची असेल तर आपली मुलं मैदानी खेळ खेळली पाहिजे, कुस्ती खेळली पाहिजे, खो खो खेळली पाहिजे. ही तुम्हाला विनंतीपूर्वक मी सांगतो. दादांच्या रूपानं आपल्याला एक चांगली व्यक्ती आमदार म्हणून भेटल्या. दादा, प्रत्येकाचं काम करा, तुम्हाला नाही मत येईल त्याचं पण काम करा, त्याशिवाय तुम्हाला त्या त्या माणसाचं तुमचं महत्व कळणार नाही. प्रत्येक माणूस तुम्हाला जॉईन होत जाईल, हळूहळू तुमचा नावाचा लौकिक होईल आणि खूप मोठं नेतृत्व म्हणून या कराड उत्तरमध्ये तुम्ही उदयास येताना यात काय मला शंका वाटत नाही. राजूभाऊने आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मान केला, याबद्दल राजूभाऊ मी तुमचा ऋणी राहील. थांबतो, धन्यवाद.
सर्वांनी पुढे येऊन बसावं ग्रामपंचायत समोरील. यानंतर आपल्या कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार मनोज दादा घोरपडे.